नाशिकमधील आडगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं डिझेल चोरी करणाऱ्या अटल गुन्हेगार टोळीला गजाड करण्यात यश मिळवलं आहे ट्रक टर्मिनल परिसरामध्ये वारंवार होणाऱ्या डिझेल चोरीच्या घटनांमुळे संतप्त झालेल्या फिर्यादीच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली आहे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संतोष कचरू भागवत वर्ष त्रेपन्न धंदा ट्रान्सपोर्ट रणार प्लॉट नंबर अठ्ठावीस कलानगर दिंडोरी रोड पंचवटी यांनी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली होती त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे चार वाजेच्या सुमारास त्यांच्या ट्रान्सपोर्ट ऑफिस ट्रक टर्मिनल्स आडगाव शिवार येथे पार्क केलेल्या ट्रकमधून अज्ञात चोरट्याने डिझेल चोरी केली होती घटनास्थळावर एक एरटेगा चारचाकी वाहन मिळवून आल्यानंतर तपासी अंमलदार पोलीस हवालदार इम्रान शेख गुन्हे शोधकातील पथकात हवालदार दादासाहेब वाघ पोलीस हवालदार निलेश काटकर पोलीस कॉन्स्टेबल पडोळ भुजबळ आणि हो गोसाई यांनी तपास सुरू केला तपासा गुन्ह्यातील आरोपी प्रसाद दत्तात्रय वाडेकर राहणार गणेशनगर राहता याला अटक करण्यात आली आहे कसून चौकशी केली असतात गुन्ह्याची कबूल केली आहे त्याने आपल्या साथीदारांची नावं उघड केली त्यानंतर आरोपी अमोल अविनाश कुंदे धनंजय अविनाश कुंदे दोघे राहणार एकरूखे तालुक्यात राहता अजय राजू भोसले राहणार गणेशवाडी एअरपोर्ट शिर्डी बाबासाहेब दगडू राऊत राहणार एकरखा रामपूर रोड राहता यांनी देखील अटक करण्यात आली आहे या कारवाईमध्ये तब्बल तीन लाख तेरा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही यशस्वी कारवाई मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त परिमंडळेच्या मोनेका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे गुणीशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस हवालदार दादासाहेब वाघ इम्रान शेख निलेश काटकर पोलीस कॉन्स्टेबल भुजबळ अक्षय गोसावी राठोड गुंबाडे वागचौरे पोलीस हवलदार मगर सुरंजे तसेच महिला पोलीस अंमलदार वैशाली महाले आदींनी विशेष मेहनत घेतली आहे तर आडगाव पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला गजाड करण्यात पोलिसांना यश आलं असून पुढील तपास सुरू आहे